नागडं उभं नाही राहायचं.
राहतात ना कोण कोण.
नाही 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 नाही, मला सांगायला होणार लाज वाटते. आपण त्याच्या आईला पटन लावू चुकून.
आज आपण बनवायचं आहे कौल चिकन.
अरे बस क्या, हा बघ इथे साक्षीचे नातेवाईक आहेत, तो बघतात.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आम्ही अतिशच्या घरी आहोत आणि अतिश, मी, मंदार आणि ऋतुजा आम्ही ठरवलेलं आहे की आज आपण बनवायचं आहे कौल चिकन. काय म्हणताय?
म्हणजे याचा अर्थ कौलावर चिकन ठेवायचं असतं. कौल चिकन म्हणजे ते हा कुठला प्रकार आहे?
सगळ्यांना माहिती आहे हा प्रकार, फक्त तुला नाही माहिती.
हम्म.
तर ठीक आहे,
आणि तुला बनवायला येत नाही ते सांगा ते.
चिकन कौल देणार आपल्याला.
नाही जसं बनता बनवता येईल आम्हाला तसं आम्ही बनवणार आहोत.
चूल दाखवलीस का कसं बाहेर वातावरण?
Yes, this is the चूल.
चूल आमची रेडी आहे.
चल ना कौल घेऊया.
हा
Let's go.
देवाचं कौल घ्यायचं आपण.
मस्तपैकी धुवून घे.
चांगलं आहे बाहेर.
आणि लुक ॲट the निसर्ग.
हा
ही मागची बाजू आहे घराच्या इकडची. हां परफेक्ट, खूप छान कौल आहे.
धुवायचा धुवायचा असतो.
हो एकदम छान, मस्तपैकी दाखव बरं.
तर आता याला धुवून घेऊ आपण.
असा मस्त कौल
हे घेतलं आम्ही कौल
एकदम छान धुवून घ्या. मंडळी, हे आम्ही एक किलो चिकन आणलेलं आहे,
आणि हे चिकनवाल्याला चिकनवाल्याकडूनच हॉटस्पॉट हॉटस्पॉट घेतला आणि त्याला जीप केलं.
त्याला जीपे केलंय. चलो let's go. हे चिकनची पिशवी कुठे टाकायची होती?
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
खायची वाट बघते.
त्यांचं काहीच म्हणणं नाहीये.
ठीक आहे,
वरची बाजू धुवायची
हे खालचे नको ना, हेच धुया ना.
नाही. तर अशा प्रकारे आता रात्र झालेली आहे ना. काय करतोय आम्ही?
मटण करता येईल काय करता मग काय चुकून
मटन थोडी येते, चिकन <laughs> चिकन करतोय आम्ही. अशा प्रकारे रात्र झालेली आहे चांगली.
दोघी शिकते काय
कवल पण चांगला दणदणीत तापलेलं आहे इकडे.
माझा हात पण भाजला त्यात, बोट भाजलं, मी चेक चेक केलं त्यात तापले की नाही.
घेऊयात. ह्याला आहे ना हाड?
आता ह्यांचं हे कधी होईल, आमच्या पोटात कधी जाईल तेच माहीत नाही.
नको, हे वाला जाऊ दे, फक्त प्लेन वाला बनवतो हे असं.
इथे चटई हातरून बसव मस्त आधी.
हां मध्येच बोलू चटई नाही. आता बाहेरची तरी कुठली आहे?
थम्सअप घेऊ.
हा हे घे, हे घे.
साव
किती टाकू भाई?
चेहरा कसा येणार याचा? चेहरा नाही येत. एकदम मागे जावं लागेल.
टाकू का सगळ्यात?
नाही नाही बस झाली मंदार, बस मंदार बस, अति होऊन जाईल.
मला वाटतं कमी पडले.
नाही अरे बस बोलतोय तर.
आता
आता आपण टाकणार आहोत.
मसाला
कसं
काळो किती साक्षी?
काळोख येतोय रे.
हा गावचा मसाला नमक टाकतात.
हे सगळं टा टाकू मीठ ह्याच्यात?
आणि ते मटणाला लय तिखट होईल,
मीठ बघ.
लय तिखट होईल बघा.
तोंडात घालवायचे नाही.
मसाला सगळं
हे गा गा घाटी मसाला आहे तो
हम्म, घाटी जिंदगी.
तुमच्या अंदाजे.
जगाच्या पाठी.
हा
तिला अंदाजाने टाकू दे थांब.
तिकट नाही खायची लई ना.
आता काय हळद टाक थोडीशी.
हळद पण टाकायची ह्याला
हम्म.
हे टाकायची कशाला, ह्याला लाव ना चिकनला.
कापून.
वाव, कसलं भारी वातावरण झालंय.
ए तिथे दाखव ना, हळद टाकतायत ते.
मग चटणी टाकली एवढं दिसत नाही का?
हा बस झाली.
बस आता लिंबू कापून टाका.
आता लिंबू काप.
कसं कापायचं लिंबू? असं का असा?
असं हा असं.
नाही, आडवा.
असा ना
वा, सुरी नीट पकडा ते.
असं खाल
खाली ठेवू का?
हा मग.
हे आपण लिंबू टाकू.
हा थोडासा टाक, एवढा अख्खा नको टाकू.
हे घ्या पकड.
फेक ना त्याच्यामध्ये.
वाव, कसं वाटतंय तुला चिकन मध्ये?
ह्याच्यात फेकू.
बाहेर फेक.
मला आता मिक्स कर.
तांदळाचं पीठ आहे का? तांदळाचं पीठ नाही.
नाही आजी काय नाही. अरे ह्याला नाही रे काय लागत, मिक्स कर.
अरे क्रिस्पी होईल, क्रिस्पी एडी.
अरे ते काय तळायचंय का क्रिस्पी?
अरे
क्रिस्पी तळलं तर होणार, ह्याच्यावर कसं क्रिस्पी होणार?
त्याला रवा लावायचा का तुला?
बघा ना का मच्छी फ्राय करतोय का?
त्याला सगळे खावाय.
काय नाही ठाव त्याला,
मला काय ठाव नाही.
सांग काय ठाव आहे म्हणजे.
अरे ना
सगळं माहिती आहे.
माहिती एवढं एवढं नाही अनाडी आम्ही.
टोपात लगेच पाच मिनिटात वापरलं असतं.
झाडा जाणार.
तुला कौल ठेवू नका एवढ्या लवकर,
मग दुसरं आता कौल काळा पडला
काळा तो फुटेल थोड्या वेळाने.
त्यापेक्षा मग दुसरा आपण चिकन बनवतो पर्यंत.
हा मग तेच करायचं, ठेवून दे वर.
हां, ठेवू वरती, चल ठीक आहे.
इथे ठेवू ना, हात कशाला मी खराब करू.
अरे ताट
इथे जरा आम्ही स्टॉप करतो, पुढचं नंतर दाखवतो. ओके.
काढा ते कौल.
ए फुटेज, ए फुटेज ठेव.
किती वाजले का? अच्छा किती वाजले साक्षी सांग.
आठ. ते सगळं त्यांच्यावर उडतंय ना रे.
हे आतीच तिथं सिंगर उडतो.
पण ते मटण असलं की खरीच त्या माणसाला पकडणार.
आणि काय बोलतो मग?
मारामारी.
तुझी बघ कुस्त्या खेळत किती ताकद, तू त्याची किती ताकद लाव तरी तो रेटारेटी कुस्त्या खेळणार, मारणार.
तुला आपटणार धरून.
हो.
मग आपण पळू नाही शकत.
हे.
अरे तू ऐकतच नाही.
त्यांनी वशमध्ये केलेलं असतं तुला.
मग सुट मग सुटायचं कसं मग आपण?
मरून.
मसनातलं सुटायचं.
हा, डायरेक्ट स्मशानात.
हा.
त्यातनंच आपलं जर परमेश्वरानं आपल्याला जोर दिला आणि आपण होता वेळ एवढं पळालोच आहे, पण गड्याला औषध आहे. खैसाला वाटायला कुठं पण गेले ना तर गड्याला औषध आहे. पण तुम्हाला तुम्हाला सांगायला होणार लाज वाटते. लाज वाटायची काय कारण आहे? अशी आपल्याला भीती वाटते, आपण एकले जातोय ना, भीती वाटते ना. त्या माणसानं आपली लघवी करीत वाटून जायचं मोर.
आणि एवढं संपलेलं की काय प्रश्न?
काय काय मला नाही कळलं, मला नाही कळलं काय
अरे त्या हात लघवीच्या हाती फारच तो मेरारा गेला.
अच्छा.
असं कोण मागे लागलं तर लघवी करत करत जायचं.
काय मला नाही कळलं. मागे लागलं तर लघवी करत करत जायचं.
भूत हे बोलतात ना, त्यांच्यासमोर नागडं उभं राहायचं. ऐकलं नाहीस कधी?
नागडं उभं नाही राहायचं.
राहतात ना कोण कोण.
नाही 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 नाही, नुसती लघवी करायची
पण असेल हौसी.
हा.
की ते मागच्या मागं पळून जाते. म्हातारा आपला धोतार बितार पांढरं घालून झाबला घालून म्हणला, बाबा मला नेतोस कर.
आमचे पण एक्सप्रेशन घे.
म्हाताऱ्याचं क म्हातार खैस तरी बघा, बाबा मला नेतोस कर.
बाईकवर घेऊन चाललेलं ना? हा, तुला सांगितलं होते काय बोलतो काय.
बाबा मला नेतोस कर. कुठं न्यायचं? तुम्ही हुंबरीत जातोय. आता ह्याला भाडव्याला हुंबरी काय माहिती. बसला की बाबा धसक्याच बसला की गाडी पण गचाकली. झाली गाडी चालू, नेली नेली उंबरजाच्या मागं त्या हादीच्या मोहर त्याला जायचे अधिकार नाही.
हम्म.
उंबरजाच्या मागच्या पाळाच्या मागच गाडी एकदम गचाकली. तो उतरून गेला ना.
हम्म.
तो बाबा का बाबाचा बांध भरला, बाबा कवा गेला उतरून. तेव्हा त्याला वाटलं माझ्याशी मटा नाही आणि त्यानं माझी पाळत केली.
बाबा
पण आपण कुणाला देत नाही,
आपण नाही घाबरत कोणाला, आपण पटण लावतो ना आई.
आपण त्याच्या आईला पटन लावतो.
अतिश एवढं नाही टाक, थोडं तेल टाक, नको तो ब्रश मारूस, तेल टाक.
जाते रे, तेल सुटतंय, तेल सुटतंय.
हा आमचा नवीन स्टाईलचा चिमटा आहे.
खाली येईल ना रे?
कुणी बनवलं तो चिमटा ग?
काय माहिती.
त्यामध्ये
नाही नाही, ए खाली.
नाही नाही बरोबर आहे, तेवढं पाहिजे.
यार साक्षी अरे आमच्या गावात आवाज बघ,
हम्म. ए,
एक नंबर.
टाक. ते बघ कसा हात जोडून बसलाय ते बघ. हे बघ कसं चालतं. थांब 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 थांब.
हळद काय कंबर रेडी करायचं तसलं ते.
त्याला ना आपण पाटणा पाहिजे.
हा चल
बापरे.
चलो.
अतिश याच्यावर तेल टाक, तेल टाक.
चलो.
अरे त्याच्यावरती नको लावू येऱ्या.
हे हे पण टाकतात. हे हे पण टाक, ह्याला पण टाकतात, ह्याला पण टाक,
पुढे टाकू इथे या साईडला.
नाही नाही
हे ह्याला पण टाक. हे घ्या,
नका.
ह्या साईडला.
अरे साक्षी
ह्याला ह्याला याची समाधी
ए
नका नका
करून टाकू डायरेक्ट,
तुझे नाही टाकायचं रे,
बस आता याच्यावर टाक.
त्याला दहन केलं डायरेक्ट.
अरे
चल बरोबर जा रे, बरोबर जा रे, चलो चलो. मी पडलो तर डायरेक्ट तवर असा ह्याच्यावरती नाही शिकला ना अजून.
बरोबर आहे, तिथेच ना तुझ्या. नागतोडा आहे तो, तो नागतोडा नाही, तो नागतोडा आहे, तो नागतोडा होता.
जाऊ दे मला.
टाक ना ते, भरून टाक पूर्ण ते लाईन.
थांब ना,
चावत नाही तो, असं चालतो असा टिकटॉक टिकटॉक. ओ हो,
हे लाईट का म्हणतो बरं त्यांनी?
साक्षीच्या तोंडावर लाव.
तू फ्लॅश का नाही ऑन करत आहे?
अरे ते भारी वाटतं याच्यात असं बरं. ओ हा दिसतंय ते. आईला कसं दिसतंय बघ. नाही घेणार. पुढे वाक आगे काय म्हणायचंय. तर अशा प्रकारे कौल चिकन.
ऐक ना, आता पहिला पीस टाकला तर पहिल्या पीस पासून वर खाली कर.
हा
शिजलं की नाही बघ.
अजून पाहिजे शिजायला, थांब.
हा टाइम लागणार तुला.
तर अशा प्रकारे आम्हाला कौलाने चिकन दिलेलं आहे. आमच्या चिकनचा कौल लागलेला आहे. ओ वो वो
ए भाई,
दाखव इकडे लाईट.
अरे बाबा माझ्या अंगावर पण काहीतरी चढलेलं थांब जरा. हा शिजला, मस्त शिजला. आता तो टाकला ना
साक्षी तू या साईडला बसले तिथे ते. वाव, what a pieces.
दाखव इथे दाखव.
शिजले का?
हे थोडे शिजू दे.
रोना मना आहे. तर अशा प्रकारे कौल चिकन घेतले खायला.
आणि एक नंबर झाले,
आजी या.
मला बुचर.
आ कोण झालं?
खूप भारी झाले.
अप्रतिम झालं.
मी मॅरिनेट केलेला मसाला होता त्यामुळे. काय बघ कोणाची नाही, तुझी पण नका प्राय.
रेसिपी कोणाची होती?
ए कौल कोणाचं होतं?
अगं पोरांनो,
दोन मिनिटं.
गाव कोणाचं आहे?
रेसिपी मी सांगितली.
चूल कोणाची आहे?
ए चिकन कोणाचं आहे?
कोंबडी.
मग काय पण.
अगं तुम्ही पण म्हणत नाही की आम्ही पण आणे होतो. तुम्ही बोलत नाही.
मग आई पण होतं आणायला.
मी आहे, मी आहे की इथं. कसं गुंडाळते ते तुम्ही ऐकताय.
मंडळी इथे आम्ही स्मोक द्यायला ठेवला होता आणि तो असा झालेला आहे. आणि आता आम्ही परत एकदा तो स्मोक देणार आहोत कारण हे चिकन झालेलं आहे.
तर अशा प्रकारे आज इकडे मेहफिल बसली होती. गावाला जायला ते अशीच मेहफिल बसते.
बसली होती नाही, बसली अजून पण.
आ!
आ
चटका लागला, बरं झालं.
आता आम्ही काय करणार आहे माहितीये का?
हा.
सगळ्यात मेन
इकडून आहे ना,
निकारा घ्यायचा एक.
निकाल नाही.
कोळसा पण बोलतात, निकारा पण बोलतात. निकारा म्हणजे तो आणि कोळसा म्हणजे विजलेला.
कोयला.
आमच्या आजी असते तर आमच्या आजीने हाताने पकडलं असतं ते.
मी ते इथे ठेवते आणि आता ह्याच्यावर आपण हे तेल टाकूया आणि ह्याला लगेच बंद करायचं आणि ठेवून
चला ओम भगनी भागवतरी स्वाहा.
नंतर कळलं सगळं जळून खाकायचं.
जळूच शकत नाही.
चल आपण आता चटईमध्ये हातरू. चल थम्सअप आणू हातरू.
हाँ, चलो सब रेडी हो गया, अभी खाने को बैठने का है.
जा ते थम्सअप घेऊन ये दुसरा
एक कौल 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 काढून ठेवा आता.
मला नाही येणार ना काढायला, मला नाही येणार काढायला अतिश.
खायला येईल, खायला येईल,
कवल कसं वरच झालं म्हणा ते.
हा परत यूज करा तुम्ही खायला येईल.
खायला येईल का?
आणि त्याच्यासोबत आम्ही आणलेला आहे Thums Up.
Okay.
निघाला पण होतो.
One two three go.
धूर सगळा तिकडे गेला.
धूर आला.
तर मगाशीच निघून गेला. हिने का उलट ठेवलेलं म्हणून.
असो, ह्याला धूर गेलेला आहे. लिंबू कुठे?
ठीक आहे.
कापून दे ना.
अरे माझ्याकडे चाकू नाही.
हे जे लिंबू आहेत ते अतिशच नातेवाईक आहेत, तिथे खाली राहतात, त्यांच्या डायरेक्ट शेतातून तोडून आणलेले आहेत.
शेतातून आणले डायरेक्ट.
ते त्यांनी तोडले, आम्हाला फक्त दिले.
हा,
दे इथे,
उभा
त्यात लिंबू कापताना
इथे दे, इथे तो दे.
उभा का नाही कापत? उ- उभा का का नाही कापत सांग.
करणीच असतं ना कटिंगसाठी.
हा. तुझी बाकी पा पा- पाठचं बॅकग्राऊंड बघ ना कसं वाटतंय.
कत्री वाटते का?
हा बा.
अच्छा गावात एक नंबर.
मोठी टेस्ट होते मग.
दिसतोय मी.
आता मस्त लाईट गेलेली आहे इकडची आणि सगळ्यांची फाटून हातात आली आणि आम्ही इकडून पळ मारला, पळ काढला I mean.
मगाशी आपण मुद्दाम लाईट बंद केलेली, आता परत गेली.
ए तू काय करतोय? अतिश नॅचरल कॉलवर आहे. आणि इकडे हा सूर्य बघा, I mean चंद्र बघा, चंद्र चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
सूर्य गावात सूर्य दाखवतोय.
आठवलं मला.